तर मित्रांनो, हे एकदम छत्री तलावाच्या मागच्या साईड आहे आपला मिनी चिखलदरा. एकदम सुपर, मला तर खूप आवडलेलं आहे. तुम्ही एकदा बघायला या आणि इथं येऊन सगळे तुम्ही रील काढू शकता, इथं जेवण करू शकता, इथं थांबू शकता. एकदम सुपर आहे. एकदम तुम्हाला चिखलदऱ्याची अशी आठवण येणार आहे. मिनी चिखलदरा बनलेला आहे पूर्ण हे. आणि मित्रांनो, एकदम जबरदस्त एवढा मस्त बढियापैकी बांधून ठेवलेला आहे. रवी राणाचं इथं एक नाव लिहिलेलं आहे. श्री रवी राणा यांच्या निधीतून हे बनलेलं आहे असं इथं लिहिलेलं आहे मित्रांनो. हे इथं लिहिलेलं आहे. आणि असे दोन पॉईंट आहेत मित्रांनो. हे असे एकदम तुम्हाला जबरदस्त अशी फील येणार आहे की एकदम तुम्ही असं वाटणार आहे तुम्हाला की तुम्ही चिखलदऱ्यामध्ये आलेले आहे असं वाटणार आहे मित्रांनो. पूर्ण खाई वगैरे, झाडं वगैरे आणि व्यवस्थित इथं बसायला तुम्हाला जागा मिळेल. हे बघा, पूर्ण तुम्हाला असं खाई एकदम असं वाटणार आहे की तुम्ही चिखलदऱ्याला चाललेले आहे की पूर्ण एकदम एकदम जबरदस्त तुम्हाला आनंद मिळेल मित्रांनो. एकदा इथं अवश्य भेट द्या. छत्री तलावाच्या मागच्या साईडला या आणि अवश्य इथं भेट द्या. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र मित्रांनो.